ो आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार ते ही मोबाईलच्या हे काय गुंडागर्दी चालू आहे हे काय मारेमा मारे चालू आहे हे काय दहशतवाद चालू आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो आपल्याला शब्द देतो की निधी वगैरे तर सगळं मिळेल निधीची कमतरता काही पडणार नाही माझ्याकडे नगर विकास विभाग आहे आपल्या मंत्र्यांकडे पण विभाग वेगवेगळ्या प्रकार वेग आहेत आणि म्हणून आमदारांनी जेव्हा जेव्हा या ठिकाणी मागणी केली त्या त्यावेळेस पैसे मिळाले आणि रमेशजी उमेशजी आपल्याकडे तर तिजोरी ची किल्ला आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो उंटावरून शेळ्या हाकणारे आम्ही नाही ऐशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण करणारे आपण आहोत आणि म्हणून निधी येईल विकास होईल सगळं होईल परंतु तुम्हाला निर्भयपणे जगता आलं पाहिजे का नाही का दशतीमध्ये आपल्याला राहायचं गुंडा राज पाहिजे कि विकास राज पाहिजे मला सांगा काय पाहिजे तुम्हाला विकास राज पाहिजे विकास विकास करण्यासाठी आपला अजेंडा डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट मी तुम्हाला सांगतो मी आपल्याला एवढच सांगतो की पंडित देशमुख याचा जे काही मर्डर झालेली आहे आमच्या बारसकर आणि उमेश पाटील यांनी सांगितलं कि कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी जो कोणी खुनी असेल त्याला सजा झाली पाहिजे आणि चुकीला माफी नाही चुकीला माफी नाही आणि म्हणून जे जे काही तुम्हाला हरी साळवी पाहिजे कोण पाहिजे त्याची नेमणूक करण्याचं काम आपण करू आणि या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीने मध्ये या शिवसैनिकाचा बलिदान तालुका प्रमुखाचं बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही तुम्ही एवढ्या पोटतिडकीने बोललात अशा प्रकारची गुंडागर्दी महाराष्ट्रामध्ये कोणी खपून घेणार नाही हा महाराष्ट्र आहे आहे राज्य इथं माझ्या लाडक्या बहिणी भाऊ शेतकरी सगळे निर्भयपणे राहिले पाहिजे अडीच वर्षात काही कारकीर्द होती तेव्हाही खून पडले म्हणून तुम्हाला हे बदलायचं असेल तर हे सर्व बदलायचं असेल आणि याचा विकास करायचा असेल आणि गुंडशाही मुक्त मोहळ करायचा असेल तर धनुष्य बाणाशिवाय पर्याय नाही